जमीन मोजणीच्या किचकट प्रक्रियेमुळे तुम्ही वैतागला असाल. भूमापन कार्यालयामध्ये महिनोमहिने खेटे घालूनही मोजणी होत नसलेल्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तुम्हाला जमीन मोजणीसाठी आता महिनोमहिने वाट पाहायची गरज नाहीये. याबाबत महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. कोणताही मोजणी अर्ज तीस दिवसात पूर्ण करावाच लागेल असा आदेशच महसूल विभागाने दिलाय. अपुऱ्या मनुष्यबळाच्या समस्येवर मात करून शेतकऱ्यांच्या जमिनीची जलद मोजणी व्हावी म्हणून सरकारने आता नोंदणीकृत खाजगी भूमापकांनाही मोजणी करण्याची परवानगी दिली आहे. त्यांना सरकारकडून अद्ययावत प्रशिक्षण आणि तसा रीतसर परवाना देखील देण्यात येणार आहे. सरकारच्या या निर्णयाचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल पाहूया. केवळ तीस दिवसात होणार मोजणी, भ्रष्टाचाराला बसणार आळा. अहवाल ऑनलाईन असल्याने पारदर्शकता राहील. शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल. ड्रोन आणि जीपीएस तंत्रज्ञानामुळे अचूकता वाढेल. सरकारचा हा निर्णय म्हणजे डिजिटल महसूल प्रशासनाकडे एक मोठं पाऊल आहे. याचा मोठा फायदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नक्कीच होणार आहे.